माझं नाव आहे गणपत आणि मी अनेक वर्ष एस टी चालवतोय. कशेडी घाटाचा रस्ता माझ्यासाठी नवा नाही. दिवसा या घाटातील हिरवीगार निसर्गरम्यता खूप सुंदर वाटते, पण रात्री रात्री इथे एक वेगळीच दहशत असते. अनेक वर्षापासून मी त्या मांस खाणाऱ्या बाईच्या गोष्टी ऐकत आलो होतो. लोक घाबरून तिची चर्चा करायचे, पण मला कधी प्रत्यक्ष अनुभव आला नव्हता. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्रीपैकी एक होती. जोरदार पाऊस कोसळत होता आणि धुक्यामुळे समोरचं काही दिसत नव्हतं. मी मुंबईहून गोव्याला रात्रीची बस घेऊन निघालो होतो. बसमध्ये फक्त दहा बारा प्रवासी होते. सगळे झोपलेले. कशेडी घाटाच्या पहिल्या वळणावर गाडी आली आणि अचानक मला रस्त्याच्या मधोमध एक स्त्री उभी दिसली. काळोख्या रात्री पावसाच्या धुक्यात ती पांढरी साडी घातलेली स्त्री एखाद्या भयानक स्वप्नासारखी दिसत होती. तिचे केस पूर्णपणे भिजलेले होते आणि वाऱ्यामुळे तिच्या चेहऱ्यावर येत जात होते. मला क्षणभर वाटलं कुणीतरी अडचणीत असेल. मी हळूहळू बस तिच्याजवळ थांबवली. ती स्त्री स्थिर उभी होती. तिने आमच्याकडे पाहिलं नाही. मी खिडकीतून डोकावून पाहिलं. काय झालंय तुम्हाला? मदत करू का? ती बाई हळूच वळली आणि तिने माझ्याकडे पाहिलं. तिचा चेहरा तो मी कधीच विसरू शकत नाही. तिचे डोळे खोल आणि काळेभोर होते आणि त्यातून एक वेगळीच भयानक चमक येत होती. तिच्या चेहऱ्यावर कसलेही हावभाव नव्हते. तो एक निर्जीव मुखवटा वाटत होता. आणि मग मला वास आला. एक तीव्र, असह्य वास, कुजलेल्या मांसाचा वास. तो वास इतका घृणास्पद होता की मला क्षणभर गरगरल्यासारखं झालं. तेवढ्यात मागच्या सीटवर बसलेला एक प्रवासी अचानक किंचाळला, "अरे देवा, ही तर ती मांस खाणारी बाई!" त्याच्या किंकाळीने बसमधील इतर प्रवासीही जागे झाले आणि घाबरून खिडक्यांमधून पाहू लागले. त्या बाईने आता हळूहळू चालत बसच्या दिशेने येऊ लागली. तिच्या चालण्यात एक विचित्र लय होती, जणू काही ती हवेत तरंगत होती. माझ्या अंगावर भीतीने शहारे आले. मला त्या सगळ्या कथा आठवल्या ज्यात लोक सांगायचे की ती बाई रात्रीच्या वेळी मांसाहारी जेवण घेऊन जाणाऱ्यांना त्रास देते. माझ्या माहितीप्रमाणे आज बसमध्ये कुणी मांसाहारी जेवण आणलेलं नव्हतं. पण मग हा वास कुठून येत होता? ती बाई आता बसच्या अगदी जवळ आली होती.
तिने तिच्या हातात काहीतरी धरलेलं होतं, जे धुक्यांमुळं स्पष्ट दिसत नव्हतं, पण त्याचा आकार एखाद्या मोठ्या मांसाच्या तुकड्यासारखा होता आणि त्यातून तो कुजलेला वास येत होता. एकदम तिने तिच्या दुसऱ्या हाताने बसचा दरवाजा खेचायला सुरुवात केली. दरवाजा आतून लॉक केलेला असल्यामुळे तो उघडला नाही, पण तिच्या त्या प्रयत्नात एक अमानुष शक्ती जाणवत होती. प्रवाशांमध्ये एकच किंकाळी आणि आरडाओरड सुरू झाली. लहान मुलं घाबरून रडायला लागली. मला काय करावं सुचेनासं झालं होतं. माझा हात थरथरत होता, पण मला माहीत होतं की मला या सगळ्यांना वाचवायचं आहे. मी लगेच गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण पावसामुळे आणि भीतीने माझ्या हातातून नियंत्रण सुटत होतं. दोन तीन प्रयत्नांनंतर शेवटी गाडी सुरू झाली. मी अक्षरशः जीव मुठीत धरून गाडी चालवत होतो. ती बाई अजूनही दरवाजावर हात मारत होती. तिच्या नखांचे ओरखडे दरवाजावर स्पष्ट दिसत होते. मी आरशातून मागे पाहिलं. ती बाई धावत आमच्या बसच्या मागे येत होती. तिचा वेग एखाद्या सामान्य माणसापेक्षा खूप जास्त होता. मी ॲक्सिलेटरवर जोर दिला आणि गाडी शक्य तितक्या वेगात चालवू लागलो. मागून प्रवाशांच्या किंकाळ्या आणि त्या बाईच्या धावण्याचा आवाज येत होता. तो अनुभव इतका भयानक होता की आजही आठवला तरी माझी छाती धडधडते. कसाबसा मी तो घाट ओलांडला आणि थोडं पुढं गेल्यावर मागून येणारा आवाज बंद झाला. मी गाडी हळू केली आणि आरशातून पाहिलं. ती बाई गायब झाली होती, पण त्या कुजलेल्या मांसाचा वास अजूनही बसमध्ये दरवळत होता. गोव्याला पोचल्यावर प्रवाशांची काय अवस्था झाली होती ते मी सांगू शकत नाही. सगळे भीतीने थरथर कापत होते. त्या रात्रीनंतर अनेक दिवस मला झोप लागली नाही. तो भयानक चेहरा आणि तो वास माझ्या डोक्यात फिरत होता. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी बसची तपासणी करत होतो, तेव्हा मला माझ्या मागच्या सीटच्या खाली एक लहान हाडक्याचा तुकडा सापडला. तो तुकडा एखाद्या लहान प्राण्याचा होता आणि त्यातून अजूनही थोडा कुजलेला वास येत होता. त्या घटनेनंतर मी कधीही रात्रीच्या वेळी कशेडी घाटातून गाडी चालवायला घाबरतो. आजही जेव्हा त्या घाटातून जातो, तेव्हा नकळतपणे माझे हात स्टीअरिंग व्हीलवर घट्ट पकडले जातात आणि डोळे रस्त्यावर आणि आरशावर खिळलेले असतात. ती मांस खाणारी बाई खरंच होती की माझा भ्रम होता, हे मी कधीच सांगू शकणार नाही. पण त्या रात्रीचा अनुभव तो माझ्यासाठी एका भयानक स्वप्नापेक्षा कमी नव्हता.
तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.